आज तरुणांनी नेमकी कोणकोणत्या अ, प्रश्नांवर काम केलं पाहिजे जेणेकरून समाजाचे प्रश्न सुटतील? म्हणजे आज अनेक तरुण आपण पाहतो की नुसते भाषणं ठोकीत्यात, प्रवचन करीत्यात.
पहिल्यांदा नाही नाही पहि- पहिला मुद्दा असा आहे की तरुणांनी समाज बदलाचं स्वप्न पाहिलं पाहिजे.
हां. हो.
स्वप्न म्हणजे जे स्वप्न कबीरानं पाहिलं, जे स्वप्न रैदासानं पाहिलं, जे तुकोबारायाने पाहिलं, जे नामदेवाने पाहिलं, जे गोरा कुंभाराने पाहिलं, जे सोहराबाईने पाहिलं, जे चोखामेळाने पाहिलं, जे एक समाज बदलाचा नवा समाज निर्माण करण्याचा असा समाज असेल, दुःखमुक्त समाज असेल, बुद्धाने स्वप्न पाहिलं.
हं. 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 हो. हं. हो. हं. हं.
हे जे स्वप्न आहे, जे महात्मा फुलेने स्वप्न पाहिलं, बाबासाहेब आंबेडकरांनी स्वप्न पाहिलं, ते काय राखीव जागांच्या पुरतं नव्हतं.
हो. हं.
खरं स्वप्न हे राखीव जागा तात्पुरत्या मधल्या काळातली गोष्टी आहेत.
हो.
स्वप्न हे नवा समाज निर्माण करायचं होतं.
हो. हं.
हे स्वप्न बघण्याचंच संपलेलं आहे. स्वप्न बघणं हेच संपलेलं आहे आता.
हं, हं, हं.
ते स्वप्न बघण्याची सुरुवात तरुणांच्या मध्ये, तरुण तरुणींच्या मध्ये आता होण्याची आवश्यकता आहे. आणि स्वप्न एकदा तुम्ही दुःखमुक्तीचं स्वप्न किंवा शोषणमुक्त समाजाचं स्वप्न, दुःखमुक्त समाजाचं स्वप्न असं एकदा पाहायला लागलात की तुम्हाला अंतःप्रेरणेने मग तुम्हाला पुढचं सगळं वाचायला लागते, ज्ञान घ्यावं लागते, काम करावं लागते, लोक वाचावे लागतात, पुस्तकं वाचावे लागतात, परिस्थिती वाचावी लागते आणि त्याच्या आधारावर जागृतपणे मग तुम्ही भान विसरून काम करायला लागता.
हो. हं. हं. हं, हं.
पण पहिल्यांदा जर स्वप्न नसेल तर तुम्हाला दिशाच मिळणार नाही.
हं, हं.
हे स्वप्न जे आहे, हे स्वप्न बघल्या बघितल्यानंतर हे सगळं कळायला लागतं आपोआपच की हे शोधलं पाहिजे, ते शोधलं पाहिजे, हे ह्याच्या खांद्यावर उभं राहिलं पाहिजे, त्याच्या पुढे मर्यादित राहून उपयोग नाही, पुढचं शोधलं पाहिजे.
हो, हो. हं. हो.
अशा पद्धतीचं सगळं पुढचं निर्माण होतं. आणि आज तेच ॲबसेंट आहे. स्वप्न बघणं संपलेलं आहे. आणि मग माणसं काय विचार करतात की मी आता एम ए झालो, पीएच डी झालो, तर मी आता ह्या विषयावर लेक्चर देत कसा फिरीन,
हं. हं, हं.
असं बघ, असं असं जास्त चालू आहे. किंवा मी आमदार होईन किंवा काय होईन असं एक दुसरं चालू आहे. किंवा आमच्या पार्टीचे आमदार किती होतील, डाव्या पक्षांच्या मध्ये सुद्धा आहे, ते आमदार झाले तरी भांडवली शासनातच होणार आहेत, ते काय होऊ नयेत असं मी म्हणणार नाही.
हं. हो.
आजच्या घडीला ते पण आवश्यक आहे, पण हे तात्पुरतं आहे.
हं, हं.
म्हणजे स्वप्न स्वप्न संपलेलं आहे आणि तात्पुरतं जे जीवन आहे या तात्पुरत्या जीवनामध्ये आम्ही पुरोगामी राहायचं आहे असं उरलेलं आहे.
हो. हं. हं. हो.
हे जोपर्यंत आहे तोपर्यंत ही सगळी जी शोषणाची व्यवस्था आहे ही संपवण्याची चळवळ उभीच राहू शकत नाही.
हं.
आणि त्यामुळं तुम्ही जे म्हणताय तरुणांच्या बाबतीमध्ये ते ते बेसिक राहतं की पहिल्यांदा स्वप्न बघायला सुरुवात करा असं मी म्हणेन.
हं.
शोषण मुक्तीचं स्वप्न, दुःखमुक्तीचं स्वप्न.
अ, सर नक्कीच अ, शोषण मुक्तीचं स्वप्न तर पाहिलंच पाहिजे प्रत्येक तरुणांनी. त्याचबरोबर सर जे परिवर्तनाचं जे साहित्य निर्माण होतंय, अ, ते साहित्य कुठेतरी थांबलं जातंय किंवा ते कमी प्रमाणात निर्माण होतंय. त्याचं लेखन कमी प्रमाणात होतं. लेखक पण हतबल झालेत सामाजिक क्षेत्रातले लेखक. असं पण चित्र एका साइडला दिसतंय. आपणास काय वाटतंय?
नाही नाही, पीएचडीसाठी लोक लिहित आहेत, पण त्या पीएचडी साठी लिहिलेलं जे आहे त्याचा दर्जा बघितला तर फार रडू येते असं आहे.
हां. <chuckles>
त्यामुळं अनेक आता आमच्या चळवळी पीएचडी चार पाच झालेले आहेत, परंतु तुम्ही त्यांचे जे पीएचडी प्रबंध आले माझ्याकडे झाल्यानंतर त्यात बघितलं तर काय त्यांना काय कळेल नाही काय नाही अशी परिस्थिती आहे.
हां. हां. हं.
त्यामुळं आता प्रश्न आहे तिथेच पुन्हा येतो की फॉर्मल एज्युकेशन जे आहे, औपचारिक शिक्षण, त्या औपचारिक शिक्षणामध्येच तुम्ही गुंतलेले आहात.
हां. हां. हं. हं, हं.
तुम्हाला त्याच्या बाहेरचं शिक्षणच तुम्हाला घ्यायची सवय मोडलेली आहे.
हं.
त्याच्या बाहेर खरं शिक्षण आहे, मोठं मोठं शिक्षण त्याच्या बाहेर आहे.
हं, हं. हं.
औपचारिक शिक्षण हे नोकरीसाठी आहे, अधिकारी निर्माण करण्यासाठी आहे, ते कुठेतरी कर्मचारी निर्माण करण्यासाठी आहे, शिक्षक निर्माण करण्यासाठी आहे.
हो. हं. हं.
ते काय क्रांतिकारक बदल करण्यासाठी नाही शिक्षण देत तुम्हाला कोणी.
हं.
त्यामुळे हे शिक्षण काय शाळेत आणि कॉलेजमध्ये मिळणार नाही.
हो.
ते जे बाहेरचं शिक्षण आहे ते शिक्षण घ्यायला नकार आहे.
हं.
उलट परिवर्तनाच्या क्षेत्रामधली जी सिद्धांताची मांडणी आहे त्याच्यावर या औपचारिक शिक्षणामध्ये जे शिकलेले आहेत त्याचा प्रभाव आता यायला लागलेला आहे.
हां. हां. हं, हं. तर सामाजिक संघटनेमध्ये लोकशाही अ, असते का? किंवा लोकशाहीचा त्यामध्ये अभाव दिसतो का? म्हणजे मीच अ, हुकूमशाही आहे, मीच प्रमुख आहे.
असं काही नियम नसतो सामाजिक संघटनेमध्ये लोकशाही असती का नसती असा नियम कुठं असतो?
हां.
<chuckles> काही संघटनांच्या मध्ये असेल, काही संघटनांच्या मध्ये नसेल,
हां. हां.
असं आहे ना. म्हणजे काय होतं की समजा आता मी लिखाण भरपूर केलेलं आहे आणि मी जुना कार्यकर्ता पण आहे आणि मी शिक्षित आहे, म्हणजे औपचारिक शिक्षण माझं जास्त आहे, म्हणून मी आता इतक्या वर्षानंतर फील्डवर जायचं बंद करणार असं जर मी केलं तर मग झाली तर दरी निर्माण.
हं, हं. हं. हां. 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 हां.
पण मी तसं करत नाही.
हं, हं.
असे कार्यकर्ते असले पाहिजेत. मी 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 एकटा तसा असं नाही, कुमार शिराळकर सारखा कार्यकर्ता तसा होता जरी सीपीएम मध्ये असला तरी सुद्धा तो कधीच फील्डवर बाजूला गेला नाही, तो आयव्हरी टॉवर टॉवर मध्ये कधी बसला नाही.
हं. हो. हो.
ते आमची आमच्यासारखे कार्यकर्ते आहेत पण ते कमी आहेत.
हं, हं. हो.
जे किती बुद्धिवादी असू देत, किती लिखाण केलेलं असू देत, किती वर्ष काम केलेले असू देत, पण ते गावागावात फिरण्याच्या जो फिरण्यापासून कधीच बाजूला गेलेले नाहीत.
हं, हं. हां.
म्हणजे मी आता कुठेतरी बसणार आणि मग कार्यकर्ते मला रिपोर्ट करणार आणि मग मी मोठा मोर्चा असेल तरच त्याचं नेतृत्व करायला येणार आणि फील्डवर फिरणार नाही, असं आता जास्त झालेलं आहे.
हं. हां. हां. हं, हं.
आता ते झालं की संपला विषय, तिथे तो कार्यकर्ता संपलेला असतो.
हं, हं. अ, सर परिवर्तन हो.
तो पुढारी बनलेला असतो.
अ, परिवर्तनवादी चळवळ चळवळीमध्ये अ, जे काही अ, फिलॉसॉफी असते, जे तत्वज्ञान असतं, ते जे तत्वज्ञान अ, घेऊन ज्यावेळेस कार्यकर्ते फील्डमध्ये जातात, त्यावेळेस तिथे त्यांना एक वेगळाच अनुभव येतो.
ते परिवर्तनवादी चळवळीत जातात कार्यकर्ते, त्यांना काय
वेगळाच अनुभव येतो फील्डमध्ये कार्यकर्ता गावामध्ये जातात ते, तिथं त्यावेळेस ते माहिती देतात, ते सांगतात, हे असे.
कसला अनुभव?
अ, त्या
फील्डवर जर तुम्ही फिरत नसाल आणि लांबून डेटा जमा करून जर करत असाल किंवा रिपोर्टवर तुमचं असेल सगळं दुसऱ्यांनी दिलेल्या, तर तसं होणार की त्याला काय करणार, त्यात काय तो काय प्रश्न आहे का काय?
हां. हं, हं. हं, हं. हं, हं. हं, हं.
तसंच होणार.
हं, हं.
तुम्ही ग्रासरूटशी तुम्ही नातं तुटलं असेल तर तुमचं तसंच होणार.
हं, हं. हं.
तुम्ही आयव्हरी टॉवरमध्ये पंचवीसाव्या मजल्यावर राहणार, म्हणजे प्रत्यक्ष नव्हे तशा तऱ्हेनं पंचवीसाव्या मजल्यावरून खाली बघणार तुम्ही.
हं. <chuckles> अ, शेवटचाच प्रश्न आहे.
हम्म, उद्या पहाटे.
अ, अनेक सामाजिक संघटना ह्या अ हां, एक फंडिंगच्या मागे जास्त लागलेल्या असतात. पैसे गोळा करण्याच्या मागे जास्त लागलेले असतात आणि इकडं समाजाचे प्रश्न असतील, परिवर्तन असेल, चळवळ असेल, याला कुठेतरी छेद दिला जातो. आपलं काय यावर मत आहे?
नाही, सामाजिक संघटना म्हणजे काय इथनं तुम्ही वापरताय तो शब्द ठीक आहे. कुठलीही संघटना केवळ सामाजिक असू शकत नाही, ती सामाजिक, राजकीय, सांस्कृतिक सगळी असते.
हं.
आता त्याच्यामध्ये मगाशी आपला विषय झालेला आहे तो की बाबा तुम्ही या समाजामध्ये आमूलाग्र शोषणमुक्तीचा बदल घडवण्यासाठी सामाजिक काम करता की तुम्ही तात्पुरती मलमपट्टी करण्यासाठी करता, त्याच्यावर तुमचा रिझल्ट अवलंबून राहणार आहे.
हां. हां. हं.
तुम्ही जर मलमपट्टीवाला करत असाल तर मग समाज सारखा बदलत जातो, पहिली मलमपट्टी पुन्हा चालत नाही ना, ते पुन्हा जसं पहिली जुनी औषधं गेली आता आता त्याच आजारांना टायफॉइडला जुनं औषध चालत आता चालत नाही, टायफॉइडचा जंतू शिकलेला असतो त्या औषधाला टक्कर द्यायला, मग नवीन औषध काढावं लागतं.
हो. हो. हं, हं. हं, हं. हां.
तसं आता नवीन औषध काढायला लागेल ना चळवळीत सुद्धा. तर तसं जर झालं नाही तर सगळी चळवळ संपणार, कार्यकर्ते संपणार, सगळं होणार होणार तसं.
हो. हं, हं. अ, नक्कीच सर. सामाजिक संघटनेचे कार्यकर्ते असतील किंवा सामाजिक संघटनेतले अध्यक्ष असन, हे सध्या अ, ध्येय विचलित झालेले असे पण अ, दिसून येतात.
विस्कळीत झालेले, विचलित काय
हां, विस्कळीत ध्येय विच विचलित. हां.
मग त्यामुळे होणार की, म्हणजे आपण तिथेच येतो हो पुन्हा, तुमच्या सगळ्या प्रश्नाचं उत्तर तिथेच येते की त्यानं त्यांना बेसिक जे आहे, मूलभूत जो मुद्दा आहे तो समाज परिवर्तन आम्ही कसं करणार आहोत, आजचा समाज कसा चाललेला आहे, त्याविषयी त्याविषयी आजपर्यंतच्या क्रांतिकारकांनी काय मांडलेलं आहे, फुले, आंबेडकर, मार्क्स, अमुक तमुक, बुद्ध यांनी काय मांडलेलं आहे, त्यातून आम्ही काय घेऊ शकतो, काय नवीन काढायला पाहिजे, याचा विचार न करता जर तुम्ही चळवळ करत राहिलात आणि तसेच पुढे जायला लागला तर त्याचा परिणाम दुसरा काहीच होणार नाही.
हां. हां. हं. हं. हं, हं. हं, हं. हं. हं, हं. हं, हं. हं.
तुम्ही म्हणता तोच होणार, त्याला काय करणार कोण? एवढं सोपं नाहीच ना ते.
धन अ, खरंच सर तुम्ही वेळातला वेळ दिला आणि अ, अ, आरक्षण आणि सामाजिक चळवळीतला कार्यकर्ता कसा असतो, कसा घडतो आणि त्याच्यापुढे कोणकोणती आव्हानं असतात याचं एक सडेतोड अशी मांडणी केली. आणि खूप दिवसापासून माझी इच्छा होती माझी इच्छा होती की सामाजिक चळवळीवर भाष्य झालं पाहिजे. सामाजिक चळवळीचा कार्यकर्ता कसा असला पाहिजे यावर पुन्हा पण आपण एक चर्चा घेणार आहोत. तर धन्यवाद सर, आपण वेळात वेळ दिल्याबद्दल.
जय भीम, जय भीम, जय ज्योती, लाल सलाम.